म्हणालो होतो की नाही तुला, माझ्या सोबत नाही तर माझ्या मागे मागे, पण तू इथे येणार हे नक्की.
येऊ नकोस.
नमस्कार. बसवंत प्रतिष्ठान पिंपळगाव व शेवंत आनंदवन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने RK सिस्टम सोल्युशन प्रस्तुत बाप्पा माझा लाडका 2025 देखावा स्पर्धा. या स्पर्धेमध्ये मी भक्ती चकोर सादर करीत आहे कलेच्या माध्यमातून स्वामींची साधना. या देखाव्यासाठी मी अगदी इको फ्रेंडली, एक इको फ्रेंडली म्हणजेच शाडू मातीपासून बाप्पाची मूर्ती, स्वामी रूपात बाप्पाची मूर्ती व रद्दी पेपरपासून हे वटवृक्ष तयार केलेले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या स्पर्धेमध्ये आपण बघितले की RK सिस्टम सोल्युशन यांच्या माध्यमाने ही स्पर्धा पार पडत आहे. यांच्या डिजिटल पॅकेजिंगमध्ये काय काय आहे मी थोडक्यात सांगू इच्छिते. यापैकी मला तर पहिला पॉईंट खूप आवडतो, जो सोशल मीडिया माध्यमावर दोन वेळेस पेड जाहिरात. दोन वेळेस पेड जाहिरात म्हणजे आपण जर ठरवलं की न्यूजपेपरच्या माध्यमाने एखादी बातमी दे, ती बातमी विशिष्ट एरियापर्यंतच प्रसारित राहील, म्हणजे नाशिक म्हटलं तर नाशिक पुरतीच मर्यादित राहील. पण हे जे आहे डिजिटल मार्केटिंग पद्धत, म्हणजे डिजिटल मार्केटिंगने दोन वेळेस पेड जाहिरात केल्यावर जेव्हा ही जाहिरात आपण इंस्टाग्रामवर जेव्हा पेड करतो तेव्हा हे जगातल्या एकूण एक व्यक्तीपर्यंत प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचलं.